क्षेत्र पैठण या ठिकाणी चालू असलेला हा ऐश्वर्यवान सोहळा परमपूजनीय योगीराजजी महाराज गोसावी यांच्या आयोजनाखाली हजारो भाविक या ठिकाणी येत आहेत, आनंद घेत आहेत. या आजच्या पाचव्या दिवसाची प्रवचनरूपी सेवा पूजनीय दस्तापूरकर महाराज यांची फड परंपरा फार मोठी आहे. सद्गुरू संत मोतीराम महाराज संस्थान या संस्थानचे ते संस्थानाधिपती आहेत. महाराजांची सुंदरशी प्रवचनरूपी सेवा आपण श्रवण केली. पूजनीय महाराजांविषयी दोन प्रेमाचे शब्द आदरणीय योगीराजी महाराजांना विनंती.
आता आपण ज्यांची प्रवचन सेवा श्रवण केली ते माझे सन्मित्र आहेत. ते वारंवार सांगत होते, एवढ्या मोठ्या सोहळ्यात माझ्यासारख्या पामराला, एवढ्या मोठ्या सोहळ्यात माझ्यासारख्या पामराला. पण आजपर्यंत असे त्यांनी कित्येक सोहळे साजरे केलेले आहेत, असं व्यक्तिमत्व आपल्या सर्वांच्या समोर आहे. अशा सन्मित्रांच्याकडूनच प्रेरणा घेऊन अशा पद्धतीनं काहीतरी कार्य व्हावं असा एक विचार मनामध्ये आला आणि म्हणून या कार्यक्रमाची पार्श्वभूमी तयार झालेली आहे. हरिभक्तीपरायण आदरणीय श्री अच्युत महाराज दस्तापूरकर हे मराठवाड्यातल्या अशा एका थोर परंपरेचे पाईक आहेत, प्रमुख आहेत फडाचे, की साधारणतः परभणी जिल्ह्यामध्ये, मराठवाड्यात तर सगळीकडेच, पण त्यातल्या त्यात परभणी जिल्ह्यामध्ये एक फार मोठं कार्य महाराजांचं चालू आहे. महाराष्ट्राच्या पातळीवर महाराज कार्य करतायत. आणि पूर्वीच्या काळामध्ये कीर्तन काही दोन तासांचं नसायचं. एकदा कीर्तन सुरू झालं, जागराचं कीर्तन म्हणजे एकदा संध्याकाळी सुरू झालं की ते दुसऱ्या दिवशी सकाळी संपणार, अशी परंपरा. आणि अशा परंपरेचे मोतीराम महाराज असतील, मारुती महाराज असतील, त्यांची परंपरा महाराज अव्याहतपणे चालवतायत. आपल्याला कल्पना नसेल, रोज दोन तीन दोन तीन कीर्तन कमीत कमी चालू आहेत बरं का, रोज किमान दोन तीन कीर्तन. इथं आम्ही दोन कीर्तनं केली की थकून जातो, तरी सुद्धा आता वेळेला थोडी मर्यादा आल्यामुळे, कारण कीर्तनकारांनी किती वेळ करायचं ठरवलं तरी श्रोत्यांची आता तेवढी तयारी राहिलेली नाही. त्यामुळे श्रोते दोन तास झालं की चुळबुळ करायला सुरुवात करतात, हे कधी संपवतात. मात्र अशी परंपरा मराठवाड्यामध्ये ज्यांनी शाबूत ठेवलेली आहे असे हरिभक्तीपरायण आदरणीय श्री अच्युत महाराज दस्तापूरकर या ठिकाणी आले आणि त्यांनी आपल्या सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल मी त्यांना धन्यवाद देऊ इच्छितो. आपण जोरदार टाळ्यांनी एकदा त्यांचं स्वागत करा.
पूजनीय अच्युतजी महाराज दस्तापूरकर यांचा सन्मान आदरणीय योगीराजजी महाराज गोसावी नातवंशज आदरणीय सरदारजी महाराज गोसावी हे करत आहेत. सद्गुरू संत मोतीराम महाराज यांची परंपरा पुढे मारुती महाराज दस्तापूरकर यांनी चालवली आणि अव्याहतपणे तीच परंपरा तेवढ्याच जोमाने किंबहुना थोड्याशा अजून प्रेमप्रीतीने चालवत आहेत ते अच्युतजी महाराज दस्तापूरकर. मोठ्या टाळ्यांच्या गजरामध्ये आपण हा सन्मान संपन्न करत आहोत. महाराजांच्या भावी कारकिर्दीसाठी नाथरायांचा हा प्रसाद त्यांच्या हातामध्ये सुपूर्द करण्यात येत आहे. धन्यवाद. रामकृष्ण हरी. यानंतर.